नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांकरता एक खुशखबर आलेली आहे की 9 मार्च ते 11 मार्चच्या दरम्यान आपल्याला एक करेक्शन विंडो ओपन झालेली आहे. यानुसार आपल्याला ज्यांना पण फॉर्म भरता वेळेस काही गोष्टी राहून गेल्या त्यांनी करेक्शन करू शकतात. कोणते करेक्शन करू शकतात त्याबद्दल सांगतो आणि याची काही फी पण शासनातर्फे लागणार आहे. ज्यांनी फी भरली त्यांनाच हे करेक्शन करता येणार आहे. यामध्ये महत्त्वाचं, वडील व आई या दोघांपैकी कोणाच्या नावामध्ये किंवा शिक्षणात किंवा त्याच्या जॉब ॲक्युपेशनमध्ये जर बदल करायचा ते करू शकता. 10वी 12वीच्या मार्कची माहिती काही बदल करायची असेल किंवा डिटेलिंग्स भरायचे राहिले ते भरू शकता. स्टेट म्हणजे महाराष्ट्र स्टेटची माहिती तुम्हाला बदल जे रहिवासी पत्ता टाकला त्यात स्टेट काही चुकीचं टाकलेलं असेल ते बदल करू शकता. कास्ट कॅटेगरी पण तुम्ही बदल करू शकता, कॅटेगरीची माहिती जर चुकीची टाकली असेल. अपंग कोट्याची काही माहिती चुकीची किंवा अपलोडिंग राहिले ते करू शकतात. सही जे विद्यार्थ्यांनी चुकीची झाली असेल तर सहीमध्ये बदल करू शकतात. त्याचबरोबर नीट परीक्षा किती वेळा दिली ही माहिती जर चुकीची टाकल्या गेली तर ती बदल करायची तर करू शकतात. तुमचे परीक्षा सेंटरबद्दल माहिती, सेंटरचे काही जिल्हे किंवा काही ठिकाण बदलायचे ते बदल करू शकतात. त्याचबरोबर जे मीडियम तुम्ही जी लँग्वेज परीक्षेत सोडवायची, 13 भाषेत परीक्षा होणार आहे, त्यामधली लँग्वेज निवडलेले काही चेंजेस करायचे तर करू शकतात. या चेंजेससोबत म्हणजे हे चेंजेस करायचं आहे आणि करेक्शन आहे 9 मार्च ते 11 मार्चच्या दरम्यान, हे ज्यांना फॉर्म भरला आहे त्याच्यासाठी आहे. त्याचबरोबर केरळ राज्यात ज्यांना MBBSला जायचं आहे, कमी फीचे कॉलेज आहेत, 8 लाखाच्या आत फी असणारे, तिथे 10 मार्चपर्यंत registration करू शकता केरळ राज्याचं. त्याचबरोबर GMC Vellore हे ख्रिश्चन मायनॉरिटीचं कॉलेज आहे, इथं पण registration अगोदर करून घेतलं जातं. 2 ओपनच्या जागा आणि 30% कोटा हा गव्हर्नमेंट भरला जातो. ते याचे registration 28 मार्चपर्यंत चालू आहे. ज्यांना पण इथे जायची इच्छा असेल त्यांनी हे registration करून घ्यायचं आहे. आणि जे पण अपडेट भविष्यात येईल ते आपण भविष्यातल्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी टाकू. आपले व्हिडिओ पाहत राहा, नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. धन्यवाद.